नुकत्याच पार पडलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेमध्ये NB Navale Sinhagad अभियांत्रिकी महाविद्यालयातील इलेक्ट्रॉनिक्स विभागातील अरमान बालाजी शिंदे यांनी बॉक्सिंगमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. विद्यार्थ्याच्या कला व गुणांना वाव मिळावा तसेच त्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल यासाठी महाविद्यालयात नेहमीच प्रयत्न केला जातो. तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून काम करत असतात. ही स्पर्धा KN Bhise महाविद्यालय, कुर्डुवाडी येथे पार पडली. आरमान शिंदे याच्या यशाबद्दल सिंहगड संस्थेचे सहसचिव तथा सिंहगड सोलापूर कॅम्पस डायरेक्टर संजय नवले, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र व्यवहारे व डॉक्टर शेखर जगते, स्पोर्ट्स विभाग प्रमुख डॉक्टर करीम मुजावर, डॉक्टर दत्तात्रय गंधमल, डॉक्टर प्रदीप तपकिरे, डॉक्टर विजयकुमार बिरादार, डॉक्टर विनोद खरात तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.